जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील देवळीपाडा लघुपाटबंधारे प्रकल्प शंभर टक्के क्षमतेने भरला असून, सांडव्यावरून पाणी वाहत असल्याने नदीकाठच्या गावांना प्रशासनातर्फे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक, नंदुरबार या विभागांतर्गत असलेल्या लघुपाट बंधारे योजना देवळीपाडा या प्रकल्पाच्या धरण क्षेत्रात व पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सदर प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ झाली असून, सद्यस्थितीत पाणी पातळी सत्त्याण्णव मीटर पाणी साठ्याची नोंद झाली आहे. त्यान्वये सदर प्रकल्पात शंभर टक्के क्षमतेने पाणीसाठा पूर्ण झाला असून, प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग चालू झाला आहे, तरी तेथील स्थानिक नाल्या काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. लघुपट बंधारे योजना देवळीपाडा येथील स्थानिक नाल्या काठावरील असलेली देवळीपाडा, चितवी, केळी व इतर गावातील नागरिकांना सतर्क करण्यात येत असून, नदीपात्रामध्ये गुरढोरे सोडण्यात येऊ नये व कोणत्याही मनुष्याने नदीपात्रात जाऊ नये, तसेच नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेण्यात यावी, असे आवाहन उपकार्यकारी अभियंता, नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक, नंदुरबार यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.